सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेनमध्ये. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर संगमनेर तालुक्यातील आंबी खालसा फाटा येथे सुरू असलेल्या बोगद्याच्या कामामुळे पुण्याकडून येणारी सर्व वाहने उपरस्त्याने वळविण्यात आली आहे. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने वाहन चालकांना त्रास सहन करावा लागत आहे. काही वाहन चालकांच्या तक्रारीनंतर संबंधित ठेकेदार कंपन्यांनी मुरुम टाकून खड्डे बुजविण्याचे काम सुरू केले. मुरुमाचा वापर होत असल्याने वाहन चालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. जामखेड तालुक्यात शुक्रवारी रात्री व शनिवारी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. या पावसात सीना, विंचरणा, नांदणी, खैरीसह आदी प्रमुख नद्या दुथडी वाहिल्यात. त्यामुळे काही भागातील पूल पाण्याखाली गेलेत. शुक्रवारी रात्रभर झालेल्या दमदार पावसामुळे तालुक्यातील सर्वात मोठा सिंचन प्रकल्प अशी ओळख असलेला खैरी माध्यम प्रकल्प सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी ओव्हरफ्लो झालाय. दुपारी पाच वाजेपर्यंत धरणातून एक हजार एकशे सतरा क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सुरू असल्याची माहिती स्वैरी प्रकल्पाने शाखा विभागीय अभियंता गणेश काळे यांनी दिली आहे. शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी बोदेगाव येथे एक पोलीस चौकी असून या ठिकाणी केवळ पाचच पोलीस कार्यरत आहे. या चौकीच्या कार्यकक्षेत तब्बल एकतीस गावांचा समावेश आहे. त्यामुळे या एकतीस गावांची रखवाली केवळ पाच पोलिसांच्या हवाली असल्याने या काही वर्षापासून या परिसरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनलाय. सध्या ड्रोन व चोरांचा धुमाकूळ वाढत असल्याने माजी जिल्हा परिषद सदस्य नितीन काकडे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी व्यापारी वर्गाने बोदेगाव येथे स्वतंत्र पोलीस ठाणे व चोरांच्या बंदोबस्ताची मागणी केली आहे. जिल्ह्यातील मुला-मुलींच्या लैंगिक गुणोत्तराचे प्रमाण समान राहील या दृष्टीने गाव पातळीवर मुलींच्या जन्माविषयी नागरिकांच्या विचारात बदल होण्याकरिता जनजागृती करावी. जिल्ह्यात बोगस वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिलेत. जिल्हाधिकारी कार्यालयात आरोग्य विभागाच्या विविध योजना तसेच समित्यांचा आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हाधिकारी बोलत होते.
जूनपासून कर्जत तालुक्यात सातत्याने पाऊस पडत आहे. यंदा पावसाने सरासरी ओलांडली आहे. पडणाऱ्या पावसाचे सर्वत्र पाणीच पाणी झालंय. गतवर्षीच्या तुलनेत सरासरीच्या पेक्षा जास्त पाऊस यंदा तालुक्यात झालाय. अवघ्या अडीच ते तीन महिन्यामध्ये वार्षिक सरासरी ओलांडण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता ओल्या दुष्काळाची चिंता सतावू लागली आहे. तालुक्यात यंदा खरीप पिकाची विक्रमी पेरणी झाल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली. मूग, बाजरी, उडीद, तूर, मका पिकाचे मोठे क्षेत्र असून ऊसाच्या क्षेत्रातही मोठी वाढ झाली. यंदा पाऊस वेळेवर सुरू झाल्यामुळे खरीप पिकांना मोठा फायदा झाला. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्री क्षेत्र मढी येथे तिसऱ्या श्रावणी शुक्रवारानिमित्त राज्याच्या विविध भागांतून आलेल्या हजारो भाविकांनी भर पावसात कानिफनाथाच्या पालखी सोहळ्यासाठी गर्दी केली आहे. फटाक्याची आतिषबाजी, गुलालाची उधळण, ढोल ताशाचा निनाद, कानिफनाथाच्या जय जयकाराने मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. प्रत्येक श्रावणी शुक्रवारी मढी गावातून नाथांची पालखी व पंचधातू घोडबाजी गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. पवित्र श्रावण महिन्यातील नाथांचा वर म्हणून शुक्रवारी पालखी सोहळा निघतो. पाचेगाव शिवारात अनोळखी व्यक्तीच्या खुनाप्रकरणी पोलिसांनी कसून चौकशी सुरू केली आहे. शनिवारी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी घटनास्थळी भेट देऊन नेवासा पोलिसांना तपासणीच्या दृष्टीने सूचना दिल्यात. दिनांक सोळा ऑगस्ट रोजी तालुक्यातील पाचेगाव शिवारात अनोळखी व्यक्तीचा खून झाल्याचे उघडकीस आलंय. या प्रकरणी नेवासा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा नोंदविण्यात आलाय. या गुन्ह्याचा तपास नेवासा पोलीस ठाण्याकडील पाच विशेष पथके पोलीस निरीक्षक धनंजय जाधव करीत आहेत. बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर शहरासह तालुक्यातील प्रवरा पट्टा व पूर्व गोदाकाठ परिसरात गेल्या तीन दिवसांपासून जोरदार पावसाने अतुरलेल्या खरीप पिकांना जीवनदान मिळून ओढे नाले वाहते होऊन बंधारे तुडुंब भरल्याने शेतकरी समाधानी झालाय. रेल्वेच्या तिन्ही अंडरग्राऊंड पुलाखाली पाणी साचल्याने दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प झाली होती. पाणी कमी झाल्यानंतर वाहतूक सुरळीत झाली. शनी शिंगणापूर फाट्यावर गुरुवारी झालेल्या मारहाणीत सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी सुखदेव गर्जे यांच्या मृत्यूस कारणीभूत धरून मायलेकींविरुद्ध राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. सावित्री उर्फ शोभा विष्णू फुंदे, वैभव विष्णू फुंदे अशी गुन्हा दाखल झालेल्या मायलेकाची नावे आहेत. सुखदेव किसनराव गर्जे यांचा मारहाणीत मृत्यू झाला होता. पाथर्डी पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याच्या रागातून सुखदेव गर्जेंना मायलेकांनी मारहाण केली होती.
सातेफळ येथील खैरी मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरून सांडव्याद्वारे पाणी पुढे झेपावले आहे. या पुढील काळात पाण्याचा विसर्ग वाढण्याची शक्यता लक्षात घेता बुडीत क्षेत्राखाली व प्रकल्पाच्या खाली बाजूने असणाऱ्या ग्रामस्थ यांनी नदीपात्रातून आपली जनावरे, मौल्यवान वस्तू, कृषी पंप, शेतीची अवजारे इत्यादी सुरक्षित ठिकाणी हलवावीत असे आवाहन खर्डा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय झंझाड यांनी केलाय. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.